नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. अनुसूचित जातीच्या महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत थेट खात्यात तीस कोटीची निधी मंजूर करण्यात आली आहे. कोणाला लाभ मिळणार, कसा मिळणार, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र शासनाकडून सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदेश जारी. सामाजिक न्याय विभाग, अन्न व नागरी पुरवठा विभाग यांचा समन्वय. मूळ तरतुदी पन्नास कोटी, त्यातील तीस कोटी निधी वितरित करण्याची परवानगी पण दिली आहे. मित्रांनो, हा निधी कशासाठी? प्रलंबित देय क्लिअर करण्यासाठी, एस सी महिलांना पोषक सुरक्षा देण्यासाठी. याच्यामध्ये कोण लाभार्थी ठरणार? आधीपासून ज्या योजनेअंतर्गत नोंदी झालेल्या एस सी महिला फक्त. कधी मिळणार याचा फायदा? प्रशासनाने अहवाल मागवले आहेत. रक्कम टप्प्याटप्प्याने खात्यात देखील जमा होणार आहे. अर्ज देखील कसा करायचा? सध्या कोणतीही नवीन अर्ज प्रक्रिया जाहीर झाली नाही. अपडेट आल्यावर सर्वात आधी इथे तुम्हाला चॅनलवर मिळेल. शासनाने कठोर निर्णय काय घेतला आहे? योग्य लाभार्थ्यांचाच फायदा होणार. वित्तीय नियमांवरून खर्च देखील भागवता येणार. सर्व माहिती मासिक अहवालात पण येणार. ही योजना हजारो एस सी महिलांसाठी मोठा आधार आहे. म्हणून ही माहिती नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा महत्त्वाचा अपडेट मी सर्वात आधी घेऊन येणार आहे. धन्यवाद.